शिवंडी तांडेल मंडळासोबत खासदार सुरेश म्हात्रे यांची तहसीलदारांसोबत चर्चा तहसील कार्यालय काम करत नसेल तर त्यांचे काम आपण करून सक्षम पंप बंद करू जे वर्षानुवर्ष डेजर चालवतात त्यांच्याकडे बघण्याची तुमची हिंमत नाही काशेला कंदळवणे नष्ट करत आहेत मात्र कारवाई नाही बॉम्बे धबधब्याच्या बाजूला शेती गायब होऊन तेथे ते भरणी झाली महसूल विभागाने कारवाई केली नाही स्थानिक रेतीवाल्यांचा अंत नका बघू मेरिटाईन बोर्डने डेझर परवानगी देताना काय निकष लावले याची चौकशी व तपासणी कोण करणार अवैधरीती उपसा करणारे डेझर व सक्षण पंप तुम्ही बंद करत नसाल तर आम्ही बंद करू आधीचे नेते हप्ते घेत होते मला हप्ते घ्यायची सवय नाही म्हणून मी आधीचे नेते हप्ते घेत होते मला हप्ते घ्यायची सवय नाही म्हणून मी जनसामान्यांच्या प्रश्नावर बोलतो मेरिटाईम बोर्डाचे अधिकारी नाईक यांना कॉल करून थेट अवैध डेझरबाबत विचारणा केली शुक्रवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात सभेचे आयोजन करण्यात आले आहे साडे अकरा वाजता सभेच्या साडे वाजता सभेचे आयोजन केले आहे या बैठकीत निर्णय झाला नाही तर स्थानिक भूमिपुत्र व तांडेल स्वतः डेझरवर कारवाई करतील तहसीलदारांची भेट घेतलेली काय सांगायला काय झालं भेटीत आणि काय नेमकं प्रश्न होता ह्या ठिकाणी खरं म्हटलं तर भिवंडी ती गायमुख एकोणीसशे बावन्न सालापासून त्यावेळेचे मंत्रीमहोदय मुस्तफा फकीसाहेब यांनी स्थानिकांना रोजगार मिळावा काम मिळावं म्हणून ते गायमुख हा पट्टा डुबी मारून डुबी मारून रेती काढण्यासाठी राखीव पट्टा ठेवला होता परंतु त्यानंतर गेली अनेक वर्ष जे आमचे डुबीवाले आहेत यांना जाणीवपूर्वक प्रशासनाकडून त्रास दिला जातो त्यांना रॉयल्टी दिली जात नाही खरं म्हटलं तर जेव्हा स्वतः ग्रामस्थ काम करतात त्यावेळेस एक नाममात्र शुल्क लावून ही रॉयल्टी मिळायला पाहिजे होती परंतु या ही रॉयल्टी देताना शासन अव्वाच्या सव्वा निकष लावायला लागले आणि आता तर तिथं अनधिकृत डेजर चालू केलेले आहे ह्या डेझरला मेरिटेन बोर्डाने परवानगी दिली गौन खनिज जे ठाणे शाखा आहे यांनी देखील परमिशन दिली आमचा एक त्यांच्यासाठी प्रश्न होता की तुम्ही स्वतः परमिशन देताना जे निकष लावले की पाच मीटरच्या खाली खोली करता कामा नये किंवा जाता कामा नये परंतु ज्या वेळेस या लोकांनी परमिशन दिलं त्यावेळेसच बारा मीटरपेक्षा जास्त खोली या खाडीची होती म्हणजे ह्यांचेच निकष यांनी तपासून न पाहता एक प्रकारचा खूप मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून अधिकाऱ्यांनी केलेला आहे असं आमचे स्पष्ट आरोप आहेत आणि हे आम्ही त्यांच्याच ऑर्डरमध्ये नमूद पॉईंटचं पुरावण्याशी सिद्ध करणार आहोत दरवर्षी जी मेरिटेन बोर्डाकडून तपासणी केली जातो ह्या तपासणीचा जो अहवाल आहे हा देखील अहवाल खोटा दिला जातो तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत खरं म्हटलं तर स्थानिकांना रोजगारासाठी तो पट्टा होता आणि म्हणून आज सगळ्या लोकांनी जे आमचे पडाववाले सगळे आहेत ते सगळ्यांनी मिळून हा डेझर आणि काही सेक्शन पंप हे बंद केलेले आहेत आणि याही पुढं ते कायमचेच बंद राहतील कारण हा जो लढा उभारला गेलेला आहे हा लढा जोपर्यंत ते सेक्शन पंप आणि ती डेझर या पट्ट्यातून हाकलली जात नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहील आणि तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं काम आम्ही करू देणार नाही आज तुम्ही तहसीलदारांची भेट घेतली काय आश्वासन दिलं तहसीलदारांनी तहसीलदार साहेबांनी आता आश्वासन दिलं की येत्या शुक्रवारी कलेक्टर ऑफिसला सगळे वनआधी फॉरेस्टचे अधिकारी असतील मेरिटन बोर्डाचे अधिकारी असतील तहसीलदार साहेब असतील साहेब असतील कलेक्टर साहेब असतील आमचे देखील पाच प्रतिनिधी त्या मिटिंगला असतील आणि त्याच्याबाबत योग्य तो तोडगा काढला जाईल अशा प्रकारचं आश्वासन हे तहसीलदार साहेबांनी दिलं आहे जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही आणि डेजर चालू राहिल्या रेती उपसा तर काय भूमिका असणार हो? नाही नाही मागण्या मान्य झाल्याच पाहिजे आणि करायलाच लागतील आणि जर नाही केल्या तर मग डेजर असू दे सेक्शन पंप असू दे त्यांना बुडवण्याचं काम हे आमच्या सगळ्यांचं आहे हे लक्षात ठेवा आम्ही ते बुडवल्याशिवाय ठेवणार नाही आणि मी आजही सांगतो सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो तुम्ही आमच्या लोकांचा अंत पाहू नका ज्या दिवशी तुम्हाला माहीत आहे जे जेवढं जास्त दाबलं जातं ना तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते वर येतो आणि जर असा काही प्रकार झाला आणि लोकांचा उद्रेक झाला ना तर त्याला हे सगळे शासकीय अधिकारी हे जबाबदार असतील आणि स्पष्ट सांगतो तुम्हाला याच्यापुढं मी सगळे पेपर पुरावे देईन यांचीच ऑर्डर यांनी देताना कशाप्रकारे भ्रष्टाचार केलेला आहे स्पष्ट सांगतो भ्रष्टाचार केलेला आहे पैसे खाल्लेले आहेत याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते पुरावे पण तुम्हाला देईन फक्त शुक्रवारी चांगला मार्ग निघाला हे सगळं बंद झालं हाकलून देण्यात आलं तर आम्ही काय बोलणार नाही नाही तर यांच्याविरोधात कायदेशीर कारवाईसाठी जेवढे अधिकाऱ्याच्या सहभागी आहेत या अधिकाऱ्यांना देखील कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही पुढं जाऊ थँक्यू भिवंडी पनवेल न्यूज आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री